नमस्कार. ब्राह्मणवाडा, तालुका जिल्हा नांदेड येथील श्री महारुद्र व्यायामशाळेच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख व हिंद केसरी पैलवान प्रवीण कुमार हरियाणा यांची कुस्ती रंगणार असून या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून माननीय खासदार प्रताप पाटील चिखलीकर उपस्थित राहणार आहेत, तर विशेष उपस्थिती म्हणून माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर हे राहणार आहेत. या कुस्ती सोहळ्याचे प्रथम पारितोषिक 4,11,000चे असून ही कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख व हिंद केसरी प्रवीण कुमार हरियाणा यांच्यात ही लढत रंगणार आहे. द्वितीय बक्षीस 51,000 रुपये व मानाची चांदीची गदा असणार असून यामध्ये महाराष्ट्रातील सर्व पैलवान भाग घेऊ शकतील व तिसरे बक्षीस 31,000 रुपयाचे असून श्री अनिल पाटील, अक्षरा कंस्ट्रक्शन, नांदेड यांच्या वतीने हे बक्षीस वितरित करण्यात येणार आहे. चौथे बक्षीस 21,000 रुपयाचे असून पैलवान गजानन कदम, पुयडवाडी यांच्यातर्फे हे बक्षीस देण्यात येणार आहे. पाचवे बक्षीस 7,000चे असून कैलासवासी नारायणराव तेलंगे यांच्या स्मरणार्थ देण्यात येणार आहे. तर सहावे बक्षीस 5,000चे असून पैलवान विठ्ठल पाटील पुयड सिंदीकर यांच्यातर्फे हे बक्षीस वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नांदेडमधील पैलवानांसाठी विशेष नांदेड केसरी या नावाने 11,000 मानाची चांदीची गदा हे बक्षीस असणार असून यामध्ये फक्त नांदेडमधील पैलवानासाठी प्राधान्य असेल. या सोहळ्याला विशिष्ट मार्गदर्शक म्हणून वस्ताद दिलीप सिंह गाडीवाले हे राहणार आहेत. त्याचबरोबर येथील कुस्तीचे वैशिष्ट्य म्हणजे जिंकणाऱ्यास 80% व हरणाऱ्यास 20% अशा प्रकारचे वैशिष्ट्य आहे. हा सोहळा शुक्रवार दिनांक 5 जानेवारी 2024, वेळ सकाळी 11 वाजता, स्थळ ब्राह्मणवाडा, तालुका जिल्हा नांदेड येथे आयोजित केला असून आयोजक पैलवान विठ्ठल पाटील मोरे, माजी सरपंच, ब्राह्मणवाडा, तालुका जिल्हा नांदेड याच्या वतीने सर्व कुस्ती रसिकांना आवाहन करण्यात आले की या ठिकाणी सर्वांची उपस्थिती अनिवार्य आहे. या श्री महारुद्र व्यायामशाळेमध्ये सध्याच्या घडीला जवळपास 80 ते 90 विद्यार्थी पैलवानाचे प्रशिक्षण घेत असून यांना मार्गदर्शन तसेच प्रशिक्षण देण्यासाठी हरियाणा येथून मागवलेले दोन प्रशिक्षित प्रशिक्षक आहेत. या ठिकाणी जर नवीन पैलवानास प्रशिक्षण घेण्यासाठी प्रवेश घ्यायचा असेल तर विनामूल्य येथे प्रवेश मिळेल व राहण्याची व्यवस्था केली जाईल.
नमस्कार, मी पैलवान बाळू पाटील मोरे, ब्राह्मणवाडा. आमच्या इथे 5 जानेवारी 2024 रोजी श्री महारुद्र व्यायामशाळेच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून आपल्या जिल्ह्याचे खासदार साहेब प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि प्रमुख उपस्थितीमध्ये आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब हे येणार आहेत. आणि एक प्रथम क्रमांकाची कुस्ती ही आपल्या महाराष्ट्राचे चालू वर्षाचे महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांची आणि प्रवीण कुमार हरियाणा यांची कुस्ती 4,11,000ची प्रथम पारितोषिकाची ही कुस्ती होणार आहे. आणि द्वितीय क्रमांकाची कुस्ती ही 51,000ची होणार आहे. त्याला चांदीची मानाची गदा राहणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील सर्व पैलवानांनी यावे असं मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. आणि नांदेड केसरीसाठी 11,000 आणि मानाची चांदीची गदा ही फक्त नांदेडमधल्या पैलवानांसाठी ही एक विशेष गदा ठेवलेली आहे. तरी नांदेडच्या सर्व पैलवानांनी आपलं इथे येऊन भाग घेऊन आपली काय कर्तव्य आहे ते दाखवावे ही सर्व नांदेडच्या सर्व पैलवानांना मी आवाहन करतो. आणि त्याच्यानंतर तिसरं बक्षीस 31,000 आहे, चौथं बक्षीस 21,000 आहे, पाचवं बक्षीस 7,000 आहे, 5,000 आहे. अशा सर्व क्रमांकाच्या बक्षिसावर कुस्त्या होणार आहेत. आणि बाकी क्रमांकाच्या कुस्त्या सोडूनसुद्धा बाकीच्याही कुस्त्या इथं लावल्या जाणार आहेत. तरी सर्व नांदेड जिल्ह्यातील आणि नांदेड जिल्ह्याच्या बाहेरून येणाऱ्या सर्व पैलवानांनी इथं उपस्थिती लावावी ही सर्वांना विनंती. आणि मराठवाडा आणि आपल्या विदर्भ इथं प्रथमच ही सिकंदर शेख, पैलवान सिकंदर शेखची आपल्या इथे कुस्ती मिळाली आहे. तरी आपल्या सर्व मराठवाडा, विदर्भ आणि सर्व महाराष्ट्रातील रसिकांनी, कुस्तीप्रेमींनी इथं हजेरी लावावी ही सर्वांना विनंती करतो. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये 2, 3, 4 आखाडे आहेत, परंतु ते सर्व शहरी भागात असल्यामुळे ग्रामीण भागातल्या पैलवानांना खुराकाचा खर्च आणि येण्याजाण्याचा हे दोन्ही खर्च होत नसल्याकारणाने हे सर्व लक्षात घेऊन की बुवा आपल्या ग्रामीण भागातले पैलवान पण तयार झाले पाहिजे या उद्देशाने मी इथं या श्री महारुद्र व्यायामशाळेच्या संकल्पना एक मनात आणून इथं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच आमच्या भागात वाडीपुळेला गजू पैलवान यांनी पण एक व्यायामशाळा उघडलेली आहे. आता अशा ग्रामीण भागात आमच्यासारख्या बऱ्याच व्यायामशाळा पुढं होतील ही अशी आमची सर्वांची इच्छा आहे. इथं सर्व काही फ्री ऑफ कॉस्ट राहील, असं कुठल्याही प्रकारचे इथं पावती वगैरे कुठल्याही प्रकारचे पैसे वगैरे घेतले जाणार नाहीत. सर्व काही मोफत राहील. इथं माती विभाग आहे, गादी छोटी गादीची मॅट आहे, मॅट पण आहे आणि राहण्यासाठी 4 रूमची व्यवस्था केलेली आहे. सगळ्या गोष्टी इथं सर्व फ्री असेल. आमचा एकमेव उद्देश का पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे नांदेडचे हे पैलवान वाढले पाहिजे, नांदेडचे पोराचे ऑलिम्पिकला, महाराष्ट्राला, नॅशनलला मेडल बसले पाहिजे, एवढाच आमचा उद्देश आहे, बाकी काही.
येणाऱ्या 5 जानेवारीला महारुद्र व्यायामशाळेच्या उद्घाटनानिमित्त सर्वांनी या कुस्ती मैदानचा आनंद घ्यावा. आपल्या भागामध्ये चालू वर्षाचा महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्राचा लाडका पैलवान सिकंदर शेख याची कुस्ती घेणं आणि तारीख मिळणं हे आपल्यासाठी खूप भाग्याचं आहे. आणि सर्वच लोकांनी या कुस्ती रसिकांनी या कुस्तीसाठी यावं हे सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो. हा, असं कुठेही असं शहरातल्याच तालमीत पोरं घडतात असं काही नाही. हाच मानस आमच्या पण डोक्यात आहे. खाशाबा जाधव असतील, मारुती मामा माने असतील, यांच्यासारखे पैलवान सर्व गावखेड्यातूनच एवढे मोठे झालेले आहेत. आणि आमची पण इच्छा अशीच आहे की आमच्या पण खेडेगावातल्या तालमीतून ऑलिम्पिकला आमचे प्लेयर जावेत, हीच इच्छा आहे, हाच उद्देश आहे.